प्लास्टिक टिफिन वापरताय? सावधान! कर्करोग, मधुमेह, हृदयविकार, लठ्ठपणाला आमंत्रण. नक्की काय आहे विस्तृत बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. हल्ली बरेच जण ऑफिसला जाताना प्लास्टिकचा टिफिन वापरताना दिसतात. मायक्रोप्लास्टिकमुळे जुनाट जळजळ, हृदयाच्या समस्या, रक्तातील साखर, न्यूरोडीजनरेटिव्ह रोग तसेच कर्करोग, पक्षाघाताचा धोका वाढू शकतो. तसेच यामुळे मुलांमध्ये पोटदुखीसारख्या समस्याही उद्भवू शकतात. तज्ज्ञांच्या मते प्लास्टिकमध्ये असलेले बीपीआय हे विषापेक्षाही कमी नाही. नुकत्याच झालेल्या एका संशोधनानुसार मानवी मेंदूमध्येही मायक्रोप्लास्टिकचे कण आढळलेले आहेत. हे कण मेंदूच्या कार्यावर परिणाम करू शकतात आणि न्यूरोडीजनरेटिव्ह या आजारांना कारणीभूत ठरू शकतात. पण प्लास्टिकच्या डब्यामध्ये गरम अन्न ठेवणे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते, कारण यामुळे प्लास्टिकमधील काही रसायने आम्रात मिसळून विविध आजार होण्याची शक्यता असते. काही प्लास्टिकच्या डब्यांमध्ये बिस्फेनॉल ए आणि फ्लॅटन यासारखी रसायने असतात. गरम अन्न ठेवताना किंवा मायक्रोओव्हनमध्ये गरम करताना ही रसायने अन्नामध्ये मिसळू शकतात. बीपीए शरीरामध्ये गेल्यास हार्मोन्सच्या संतुलनामध्ये बदल घडवू शकतो. त्यामुळे लठ्ठपणा, मधुमेह, हृदयविकार आणि कर्करोग यांसारख्या आजारांचा धोका वाढतो. आता प्लास्टिकच्या प्रकारांची ओळख कोणती? तर तळाशी असलेल्या त्रिकोणामध्ये लिहिलेल्या क्रमांकांवरून त्यांची गुणवत्ता ओळखता येते. क्रमांक 3, 6 किंवा 7 असलेल्या डब्यांमध्ये गरम अन्न ठेवणे हे टाळावे, कारण त्यातून हानिकारक रसायने हे अन्नात मिसळू शकतात. क्रमांक 2, 4 आणि 5 असलेल्या डब्यांचा वापर तुलनेने सुरक्षित मानला जातो. परंतु गरम अन्न साठवण्यासाठी काच, स्टेनलेस स्टील, सिलिकॉन किंवा बांबूपासून बनवलेले कंटेनर वापरणे हे अधिक सुरक्षित आहे. हे पदार्थ रसायनमुक्त असतात आणि उच्च तापमान सहन करू शकतात. प्लास्टिक डबा वापरताना कोणती काळजी घ्यावी? तर प्लास्टिक डबा खरेदी करताना बीपीए फ्री असल्याची खात्री करा. मायक्रोवेव्हमध्ये प्लास्टिकचे डबे ठेवणे हे टाळा. डब्यांवर चरा किंवा तडे असल्यास त्याचा वापर थांबवा. अन्न साठवण्यासाठी प्लास्टिकचा वापर कमीत कमी करा. आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्लास्टिकच्या डब्यांमध्ये गरम अन्न ठेवणे टाळा आणि पर्याय म्हणून सुरक्षित सामग्रीचे डबे वापरा. प्लास्टिकऐवजी स्टीलचा लंच बॉक्स हा उत्तम पर्याय ठरतो. यामध्ये पॅक केलेले अन्न मुलांच्या आरोग्यासाठी सुरक्षित असतं. तसेच बाजारामध्ये हे डबे सहजरित्या मिळू शकतात. असे असताना उगाचच प्लास्टिक प्रेम दाखवून आरोग्यासाठी धोका ओढवून घेणे हे टाळा.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.